नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पिवळ्या बटाट्याची भाजी आणि त्यासोबत खाण्यासाठी पुरी बनवणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन तीन बटाटे घेतलेले आहेत, ते आपण चिरून घेऊया. ते सर्व बटाटे आपण चिरून झाल्यानंतर मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपले बटाटे छानसे असे उकळलेले आहेत. त्यानंतर आपण ते बटाटे काढून घेऊयात व त्याची साल काढून घेऊया. असे आपण सर्व बटाटे आपण त्याची व्यवस्थित साली काढून घेऊयात. तुम्ही पहा, इथे आपला बटाटा सोलून झालेला आहे. त्यासाठी मी कढीपत्ता, चार पाच मिरच्या, बटाटे आणि एक दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. इथे मी बटाट्याचे काप घालत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे काप करू शकता, बारीक मोठे. इथे मी मीडियम साईजचे काप केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपल्या बटाट्याचे सर्व काप घालून झालेले आहेत. मी इथे गॅसवरती कढई ठेवून त्यात दीड चमचा तेल ओतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया, ते मस्त भाजू देऊया. त्यानंतर मी त्यात मिरच्या टाकून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आपण त्या मिरच्या टाकून घेऊयात, ते व्यवस्थित भाजू देऊया तेलामध्ये. त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामध्ये आपण कांदाही टाकून घेऊ भाजण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊ, तुम्ही पाहू शकता. सर्व आपण एक एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. इथे आपला कांदा किती छान भाजला आहे. त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपण ते मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी बटाटा आपण चिरलेला टाकून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तो बटाटा आपण एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण ते मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र करून घेऊया. इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपण पुरी करण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये कडक तेलाचं मोहन घालून ते आपण असं अलवार मिक्स करून घेऊयात. पीठ सर्व तुम्ही पाहू शकता. ते आपण पीठ मळून घेऊया.
इथे आपले पीठ मळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे आपली इथे आपला मस्त असा गोळा मळून झालेला आहे. ती आपण काही वेळ भिजण्यासाठी ठेवूया. इथे आपले कणिक भिजून तयार झालेले आहे. आपण पुरी लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असे अलवारपणे आपण पुरी लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली पुरी झालेली आहे. मी गॅसवरती कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवले होते, त्यामध्ये आपण पुरी घालून घेऊयात. मस्त असे झाऱ्याने त्यावरती तेल ओतूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली टंब पुरी फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी झालेली आहे पुरी. ती पुरी आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत आपल्या. मी ते एका प्लेटमध्ये बटाट्याची भाजी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त अशी आपली पिवळ्या बटाट्याची भाजी आणि पुरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण ती बटाट्याची भाजी आणि पुरी आपण सर्व करून पाहूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.